शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत हळद चंद्राई या प्लॉटमध्ये आणि इथे हळद चंद्राईचा जो प्लॉट आहे हा दोन एकर, हा एक एकर आणि इकडं जो चालू आहे ते निंदन चालू आहे हे एक एकर, मग अशा प्रकारे तीन चार एकर आपला प्लॉट आहे. आणि इथं जो ड्रीप लाईन आपण इथं टाकलेली आहे, दोन ओळीमध्ये एक फूट अंतर आहे, साडेचार फुटाचे बेड आहेत, त्याच्यावर दोन ओळीत एक फूट आणि अंतर असून दोन रोपातलं सहा सहा इंचापर्यंत अंतर आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता आपल्याला इथे ड्रिचिंग करणं चालू आहे. तर ड्रिचिंग करण्यासाठी आपण काय वापरलं हे आपण आता इथं बघूया. तर बघा, इथं दोन लाईन जे आहेत एक फुटाचे आहेत आणि याला आपण निंदन वगैरे काल केलं, तणनाशक पहिले मारलं होतं, नंतर निंदन केलं आणि आता ड्रीप लाईन टाकली आणि ड्रीप लाईन टाकल्यानंतर आता ही ड्रिचिंग चालू आहे. तर ड्रिचिंग अशा प्रकारे आपण चालू आहे. पंपाचं जे नोजल आहे हे नोजल आपण इथं काढलेलं आहे, आपण इथं बघू शकता. अशा प्रकारे नोजल काढला आणि जी नळी आहे दोन्ही लाईनच्या मध्ये त्या नळीवर किंवा मध्यभागातून आपण ड्रिचिंग करणं चालू आहे अशा प्रकारे. तर हे सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला ड्रिचिंग करणं आवश्यक होतं, बघू शकता आपण. आणि ड्रिचिंगमध्ये आपण काय घेतलं तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण इथं ॲमिनो ॲसिड घेतलं चाळीस टक्क्यावालं. तर हे टाकायचं आपल्याला इथं साधारणतः एक किलोमध्ये वीस पंप, तर पन्नास ग्राम टाकाय पन्नास ग्राम टाकायचं आहे. त्याच्यानंतर ह्युमिक ॲसिड घेतलं ते पन्नास टक्केवालं, ते सुद्धा आपल्याला पन्नास ग्राम टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपण घेतलं इथं साफ पावडर, ते सुद्धा आपल्याला टाकायचं आहे पन्नास ग्राम प्रतिपंप. आणि इथं घेतलं आहे आपण सिजेंटाचं सल्फर, तर हे आपल्याला दहा पंप करायचे आहे. तर इथं अर्धा किलो आहे, त्याचेसुद्धा पन्नास ग्राम. तर अशा प्रकारे आपल्याला ही सर्व इथं पंपामध्ये टाकायचं आहे आणि पंपामध्ये टाकल्यानंतर आपण ड्रिचिंग करायची. तर अशा प्रकारे आपली ड्रिचिंग ही चालू आहे. तर यामुळे काय होईल, ॲमिनो ॲसिड म्हणजे एक चांगल्या प्रमाणे हिरवेपणाचं काम करेल आणि टॉनिकचं काम करते. ह्युमिक ॲसिड तर आपल्याला इथं मुळ्यांची वाढ, पांढऱ्या मुळ्यांची वाढ सर्व वाढवते आणि अन्नद्रव्ये दूरदूरचं पण उपलब्ध करून देते. आणि सल्फरसुद्धा एकदम चांगल्या प्रकारे बुरशीचं काम करते इथं. आणि पिकाला सल्फर भेटल्यामुळं जो शेंग असते ही जाड, मजबूत, आतमधून भरीव आणि लांबी रुंदीला चकाकीला हे सुद्धा येते. आणि साफ पावडर बुरशीचं काम करते, मर वगैरे लागू देत नाही, बुरशी लागू देत नाही आणि आपल्याला इथं सड लागू देत नाही. आणि हे सर्व आपल्याला इथं सोडायचं आहे. आणि सोबत आपण घेतलेला एक कीटकनाशक प्रोफेक्ट सुपर, तर ते सुद्धा आपल्याला इथं पन्नास मिली पंपात टाकायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही सर्व हळदीच्या ड्रेसिंगसाठी करायचं आहे. आणि ही अशीच ड्रेसिंग आपल्याला पुन्हा दीड महिन्यानंतर परत करायची आहे, कारण ह ड्रेसिंगमध्ये वेळ हा असावा लागतो. लवकर लवकर ड्रेसिंग करता येत नाही, नाहीतर मुळ्या सडतात आणि त्यामुळं सड झाल्यामुळं मुळ्या मेल्यामुळं आपल्याला पाहिजे तसे अन्नद्रव्ये हे ओढल्या जात नाही. तर अशा प्रकारे आपण एका पंपामध्ये साधारणतः इथं एक डबा याप्रमाणे आपल्याला इथं जे माप केलेलं आहे ते एका पंपात एका डब्यात आपल्याला टाकायचं आहे.
तर प्रतिपंप जे माप दिलं आहे त्याप्रमाणे आपल्याला इथं ड्रिचिंग करायची आहे. आणि हे ड्रिचिंग केल्यानंतर आपल्याला इथं साधारण दीड महिना थांबायचा आहे आणि तोपर्यंत आपल्याला खतंसुद्धा साधारणतः ड्रिचिंग केल्यानंतर आठ दिवसपर्यंत कुठल्याही प्रकारचं एकोणीस एकोणीस हे खतं वगैरे असतात ते सुद्धा आपल्याला इथं द्यायचे नाहीत. रासायनिक खतं आपण देऊ शकता, पण ड्रिचिंग केल्यानंतर सहसा आपल्याला लवकर सहा ते आठ दिवस कुठलेही खत द्यायचे नाही. आणि ही ड्रिचिंग केल्यामुळं आपल्याला मर थांबेल, सर्व गोष्टीचा या औषधांचा उपयोग होईल आणि नंतर आपण खतं देऊ शकता. आणि पंप अर्धा भरल्यानंतर औषधी टाकायची, नंतर पंप अर्धा भरायचा आणि नंतर झाकण लावून आपण पंप पाठीवर उचलून ड्रिचिंग करायची. आणि पंपाचं जे पहिलं नोजल असते ती नळ्या जरी असल्या किंवा एक जरी नळी असली म्हणजे छिद्र त्याचं एक पुढचं समोरचं किंवा कुठलंही काढू शकता, जेणेकरून आपल्याला धार व्यवस्थित पडली पाहिजे. तर त्यासाठी समोरची नळीतलं नोजल आपल्याला एकदम सु सुरुवातीचं छिद्र सोडायचं आहे, काढायचं आहे आणि ड्रिचिंग करायची आहे. तर अशा प्रकारे आपण हळद पिकामध्ये ड्रिचिंग चालू केली आहे. बघू शकता निंदन वगैरे केल्यामुळं, खुरपणी केल्यामुळं हळद एकदम चमकदार चकाकी येत आहे. थोडा पिवळेपणा पानामध्ये वाटत आहे, पण तो पाण्यातला पिवळेपणा जो आहे आता ड्रिचिंगमुळं आणि दिलेल्या रासायनिक खतांमुळं तो निघून जाईल आणि पानाची जी कवळेपणा आहे हा जाड होईल आणि हिरवेपणा येईल, जेणेकरून रसशोषक किडी ही पाठीमागून पानावर येणार नाही आणि पान चांगल्या प्रकारे एकदम चकाकदार दिसेल आणि पिकाची वाढ चांगल्या प्रकारे होईल. आणि जो बांधा बुंदा आहे हा बुंदासुद्धा आपल्याला जाड दिसेल अशा प्रकारे. हे बघा अशा प्रकारे.